ना पार्लर ना दोरा ना वॅक्स ना चिमटा, अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी ॲब्रो बनवण्याची सर्वात सोपी पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामध्ये तुम्ही कधी ॲब्रो घरच्या घरी बनवली नसेल किंवा बनवता येत नसेल तरीही खूप छान सुंदर शेपमध्ये तुम्ही अगदी काही वेळातच ॲब्रो बनवू शकता, तेही कोणत्या टूलशिवाय आणि शेप न खराब करता. चला तर यासाठी आपल्याला काय करायला हवं, कशी घरच्या घरी ॲब्रो बनवायची ते बघूयात. तर बघा, बऱ्याच वेळा काय होतं, खूप जास्त ॲब्रो वाढते. अशा वेळेस कधी कधी आपल्याकडे पार्लरला जायला वेळ नसतो किंवा पार्लरला जरी सारखं सारखं जायचं म्हणलं तर एकतर खर्च, त्यासोबतच बऱ्याच जणांना चिमट्याने किंवा दोऱ्याने काढायला देखील भीती वाटते. तर या प्रोसेसमध्ये तुम्हाला त्रासही होणार नाही आणि खूप छान शेपमध्ये ॲब्रो व्यवस्थित आपण करू शकतो. तर आपल्याला सुरुवातीला तर काय करायचं आहे, एक ॲलोवेरा जेल घ्यायचं. ते जेल आहे ॲलोवेरा, ते आपल्याला ॲब्रोच्या आजूबाजूच्या एरियामध्ये लावायचं आहे, कारण की स्किन जी आहे ती सॉफ्ट असणं गरजेचं आहे. त्यासोबतच जर तुम्ही एखादी काही क्रीम काही लावलेली असेल तर त्या एरियाला अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि त्यानंतर अशा प्रकारे ॲलोवेरा जेल थोडंसं नक्की लावा, म्हणजे पूर्ण हा एरिया थंड पडतो, सॉफ्ट होतो आणि आपल्याला ॲब्रो बनवण्यासाठी सोपं जातं. आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता बघा, इथे आपल्याला कोणाची मदत लागणार नाही या प्रोसेसमध्ये, आपण स्वतः आरशामध्ये बघून घरबसल्या ॲब्रो बनवू शकतो. अशी ही प्रोसेस सर्वात सोपी आहे. यासाठी बघा आपल्याला इथे घ्यायचं आहे, एक तर लिपस्टिक तुम्ही घेऊ शकता किंवा असं तुमच्याकडे पेन्सिल काजळ असेल तर ते जरी घेतलं तरी चालतं. म्हणजे आपला जो ॲब्रोचा आकार आहे ना तो आपल्याला व्यवस्थित निश्चित करता येईल, म्हणजे नंतर काही आपल्याला आकार देताना त्रास होणार नाही किंवा वेळ लागणार नाही. तर तुमचा जो पण ॲब्रोचा आकार आहे, पॉइंटेड असेल, गोल असेल, त्यानुसार इथे आपल्याला हे थोडं आखून घ्यायचं आहे की याच्या बाहेरच आपल्याला काम करायचं आहे हे लक्षात येतं. तर इथे बघा, मी थोडं एक दोन वेळा ही प्रोसेस केलेली आहे, त्यामुळे मला अगदी सहज हा आकार व्यवस्थित यावरती काढता येत आहे. बाकी तुम्हाला जर त्रास होत असेल, याने जमत नसेल तर तुम्ही ना गोळ्याची पाकिटं जी असतात ना त्याच्या कोपऱ्याच्या मदतीने किंवा राऊंड त्याला कट करून अशा प्रकारे शेप देऊ शकता. गोळ्याच्या पाकिटाने मी सुरुवातीला करायचे, जेणेकरून कसं सोपं जायचं प्रॅक्टिस नसल्यामुळे, पण आता प्रॅक्टिस झालेली आहे तर सहज शेप देता येतो. बघा, आपलं चौकोनी गोळ्याचं पाकिट अशा प्रकारे कट करायचं आणि त्यानंतर त्याला थोडी लिपस्टिक किंवा काजळ लावून आपल्या ॲब्रोवरती थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे त्याचा शेप व्यवस्थित येतो. आणि त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे टूथपेस्ट, टूथपेस्ट घ्यायचं आणि अशा प्रकारे ॲब्रोवरती जो आपण आकार तयार केलेला आहे, आपल्या जी ॲब्रोचा आकार आहे त्या त्याच्या बाजूने अशा प्रकारे टूथपेस्ट लावायचा आहे, जेणेकरून जसं की मी म्हणलं जो आपण शेप दिलेला आहे ना तो खूप महत्त्वाचा आहे सुरुवातीला, कारण की त्यानुसारच आपण याला शेप देणार आहोत आणि त्यानुसारच आपल्याला इथे हे सोपं देखील जातं. अगोदर शेप तयार केल्यामुळे म्हणजे नंतर शेप खराब होत नाही. तर सुरुवातीला थोडंसं काळजीपूर्वक याचा जो शेप आहे ना तो व्यवस्थित अगोदर करा. त्यानंतर टूथपेस्ट जास्त नाही, असं थोडंसंच लावायचं. आणि यानंतर आपल्याला इथे लागणार आहे चिकटपट्टी. तुमच्याकडे ट्रान्सपरंट चिकटपट्टी असेल ती वापरली तरी चालतं किंवा अशा प्रकारे कोणती दुसरी चिकटपट्टी असेल ती जरी घेतली तरी चालतं. फक्त त्यामध्ये थोडा चिकटपणा असावा याची काळजी घ्या. आणि आता त्यानंतर बघा चिकटपट्टीची साईज थोडी मोठी आहे, तुम्ही याला वाटलंच तर अर्ध कट केलं तरी चालतं. आणि अशा प्रकारे आपण जे टूथपेस्ट लावलेला एरिया आहे तो आपल्याला क्लीन करायचा आहे, म्हणजे तिथे आपल्याला जे छोटे छोटे वाढलेले केस आहेत ते काढायचे आहेत. तर त्यासाठी काय करायचं, अशा प्रकारे चिकटपट्टी ठेवायची, व्यवस्थित त्याला थोडंसं प्रेस केल्यासारखं करायचं आणि त्यानंतर ओढून काढायचं. अजिबात तुम्ही बघू शकता त्रास होत नाही आणि जे छोटे छोटे केस असतात ते सहज निघून जातात. आणि इथे टूथपेस्ट आपण जे लावलेलं आहे ते वॅक्ससारखं इथं काम करतं, म्हणजे हे केस काढण्यासाठी खूप चांगली मदत होते. आणि त्यासोबतच बघा खालच्या बाजूने जे केस आहे डोळ्याच्या तिथे तिथे थोडंसं काळजीपूर्वक तुम्हाला हे करावं लागेल आणि कसं करायचं ते देखील मी दाखवते. तर बघू शकता अशा प्रकारे वरची बाजू अगदी काही सेकंदातच आपण पूर्णपणे स्वच्छ केलेली आहे. तिथे नको असलेले केस पूर्णपणे आपण काढलेले आहेत. आता खाली बघा ही चिकटपट्टी थोडीशी साईजमध्ये मोठी होती, वाटलंच तर तुम्ही याला कट जरी केलं तरी चालतं, म्हणजे कसं पूर्ण हे केस जे आहेत ना ते सहज निघतात आणि आपल्याला जास्त इथे त्याला बारकाईने ठेवायची गरज पडत नाही. तर बघू शकता खूप छान हे व्यवस्थित असं क्लीन होत आहे. अगोदर जो शेप दिलेला आहे ना त्यामुळे हे आपलं अर्धं काम सोपं होतं, कारण की कसं जास्त आपल्याला बारीक लक्ष द्यायची गरज पडत नाही. जे आपण आकार तयार केलेला आहे त्याच्या बाहेरच आपल्याला काम करायचं आहे हे इथे आपण निश्चित करू शकतो. आणि बघू शकता इथे आपल्याला तिसऱ्या कोणाचीच अशी मदत घ्यायची गरज नाही, स्वतः आपण हे काम करू शकतो. अगदी पार्लरला जात बसा, परत तिथे थांबा, पैसे खर्च करा. कधी कधी पार्लरला जाऊनही आपण बऱ्याच वेळा बघतो व्यवस्थित आयब्रो होत नाही किंवा बराच तिथे आपल्याला त्रास सहन करावा लागतो. आणि त्यासोबतच कधी कधी असं होतं कामाची घाई गडबड असते, कुठे जायचं असतं आणि अगदी थोडीच आयब्रो वाढलेली असते आणि आपल्याला पार्लरला जायला वेळ नसतो. तर अशा वेळेस देखील तुम्ही घरच्या घरी एमर्जन्सीमध्ये आयब्रो करू शकता. फक्त सांगितलेल्या गोष्टींची काळजी घ्या, म्हणजे व्यवस्थित शेप तुम्ही तयार करू शकता, शेप बिघडणार नाही. आणि बघा इथे या आयब्रोसाठी ना चिकटपट्टी मी अर्धी कट केली जेणेकरून ना व्यवस्थित याला काढता येईल. आता बघा सेंटरमध्ये देखील थोडे केस वाढलेले असतात, ते देखील आपण अशा प्रकारे काढणार आहोत. खूप छान. फक्त एक लक्षात ठेवा, चिकटपट्टी जी तुम्ही वापरत आहात ना त्यामध्ये थोडा चिकटपणा असला पाहिजे. म्हणजे खूप जर हलकी चिकटपट्टी असेल, तुम्ही बघितलं असेल कुठेही लावली तर लगेच निघून जाते, चिकटपणा त्यामध्ये नसतो, तर त्याने ते केस एवढे लवकर सहज पूर्ण निघणार नाहीत. जर चिकटपणा असेल तर काय होतं, पूर्ण जे केस आहेत ना ते सहज निघून जातात आणि आपल्याला त्रासही होत नाही. तर बघू शकता जो आपण शेप तयार केला त्याच्या बाहेरच आपण काम केलेलं आहे, टूथपेस्ट लावलेलं होतं आणि ते पूर्णपणे निघालेलं आहे.
तुम्ही जर पूर्ण हे स्वच्छ केल्यानंतर एखाद दुसरा केस तुम्हाला कुठे दिसत असेल तर अशा प्रकारे थोडीशी चिकटपट्टीच्या मदतीने परत एकदा सर्व ठिकाणी हात फिरवून घ्यायचा. बाकी तुम्ही अप्पर लिप्स, फोरहेडसाठी देखील ही ट्रिक वापरू शकता. आणि यावरती तुम्हाला दिसत आहे की नाही माहीत नाही, पण बघू शकता छोटे छोटे केस खूप व्यवस्थित असे निघालेले आहेत. त्यानंतर स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे झाल्यानंतर थोडंसं जसं आता आपण केस काढलेले आहेत, जर तुम्हाला तसं तर त्रास होत नाही, पण काढल्यानंतर थोडंसं आता केस निघत आहेत तर ओढल्या जा गेलेली असते स्किन, त्यामुळे असंच याला सोडायचं नाही. इथे आपल्याला ॲलोवेरा जेल किंवा एखादं मॉइश्चरायझर लोशन असं काहीही या एरियावरती लावून घ्यायचं आहे, जेणेकरून स्किन खूप छान इथे व्यवस्थित राहील, अजिबात तुम्हाला त्रास होणार नाही. तर बघू शकता ॲब्रोला आपण कोणत्याही टूलशिवाय किंवा दोरा म्हणा, चिमटा म्हणा, वॅक्स म्हणा असं काहीही न वापरता, पार्लरला न जाता घरच्या घरी किती छान शेप दिलेला आहे. पूर्ण व्यवस्थित अशी ॲब्रो आपण काढलेली आहे, तेही फक्त दोन तीन मिनिटांमध्ये कोणाची मदत न घेता. आता मी इथे ॲलोवेरा जेल लावत आहे, जसं की म्हणलं मॉइश्चरायझर असं काही तुम्ही लावू शकता. आणि त्यानंतर बघा लक्षपूर्वक जर तुम्ही पाहिलं तर पूर्ण छोटे छोटे केस जे आहेत ना ते निघालेले असतात. खूप जास्त केस वाढले असतील तर एकदा पार्लरमधून व्यवस्थित शेप तयार करून या आणि त्यानंतर जेव्हा पण थोडे थोडे केस वाढतील त्यावेळेस ही ट्रिक वापरा, म्हणजे तुम्हाला अजूनच सोपं जाईल. एक दोन वेळा प्रॅक्टिस झाल्यानंतर जास्त जरी केस आलेले असतील तरी तुम्ही त्याला सहज काढू शकता. फक्त पहिल्या वेळेस तुम्हाला वाटू शकतं की थोडी गडबड होईल किंवा वेळ लागेल, पण अगदी तुम्ही सहज निवांत जर केलं लक्षपूर्वक स्टेप बाय स्टेप या पद्धतीने अजिबात तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. नक्की ट्राय करा. आणि हो, या संबंधित तुमचे काही प्रश्न असतील तर मला कॉमेंटमध्ये विचारा, मी लवकरच त्याचे उत्तरं देईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. धन्यवाद.